50 ते 60 वर्षामध्ये पहिल्यांदाच घडला इतिहास. धुळवा पेरणीला दिला जात आहे फाटा व तरवा पद्धतीचा केला जात आहे अवलंब. मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे सन 2025मध्ये मे महिन्यामध्ये दमदारपणे पाऊस पडलेला आहे. हा पाऊस पडल्यामुळे शेतीमध्ये सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे व शेती ही गैरघातीची झालेली आहे. गिरगावसारख्या डोंगराळ भागामध्ये शेतकरी वर्ग हा धुळवा पेरणी करायचा, पण यावर्षी जास्तीत जास्त पाऊस पडल्यामुळे धुळवा पेरण्या रद्द झालेल्या आहेत. त्यामुळं मिरग निघाला तरी अद्याप पेरण्या न झाल्याने शेतकऱ्यांनी जुन्या तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. आपल्या शेताच्या एका कोपऱ्यामध्ये अशा पद्धतीनं तरवा टाकलेला आहे आणि याच तरवाच्या माध्यमातून शेतीमध्ये केला जाणार आहे चिखलगुट्टा. त्यामुळं जुनं तेच सोनं म्हणावं लागेल.